अजितदादा सुद्धा आपलेच आहेत. त्यामुळं मला भविष्यामध्ये काय करायचं ते करतो. परंतु आम्ही दोघं एकत्र आल्यानंतर जो संचार तुमच्या अंगामध्ये होतो उभा राहिल्यानंतर, या कडवट शिवसैनिकाचा हा काम केल्याचा, कोरोनाच्या काळामध्ये कोण बाहेर होता? कधी सोपल बाहेर आला होता का? कुठल्या गावाला गेला का? आधी तर त्याला बोलता येईना, ते मास्क कधी काढलाच नाही, बंगल्याच्या बाहेर आलाच नाही. आमच्या राजाभाऊ राऊत यांनी ऑक्सिजन मिळत नव्हता, रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नव्हता, अन्नदान सुद्धा आम्ही त्या ठिकाणी चालू होता. 7.5 क्विंटल तांदळाचा भात रोज शिजत होता, तो शिवसेनेचा, दुसरा कुणाचा नाही आहे. आज मायमाऊली माता भगिनीच्या आत्महत्या कुणी थांबवल्या? शिवसेनेनं, धनुष्यबाणानं थांबवल्या. त्या ठिकाणी 25-25 हजाराचा मोर्चा आपण काढला. माझ्या मायमाऊलींना समोर आहेत. हे सगळं ताकद शिवसेनेमध्ये आहे आणि हा शिवसेनेचा तालुका आहे आणि त्यामुळं अनेक शिवसैनिक या ठिकाणी आपल्याला परतीच्या वाटेवरती दिसतात. आपल्याला विकासाच्या नावाने ह्याला काय बोलता येत नाही, बाकीचं काय बोलायचं म्हणलं तर टीकेशिवाय काय बोलत नाही. काल ज्या वेळेला त्यांच्या PA वरती रेड झाली, PA वर रेड झाल्यानंतर नाव कोणाचं घेताय? आमदार साहेबाचं. म्हणताय राजाभाऊ राऊत यांनी दबाव प्रशासनावर आणला आणि ती रेड करायला लावली माझ्या मुख्य कार्यकर्त्यावरती. अरे वर्ष झालं ती इन्क्वायरी चालू आहे, एक वर्ष होऊन गेलेलं आहे. त्याला कावळा बसायला फांदी तुटायला आता गाठ पटली. तुझा 250 कोटी आले कुठनं हे विचारायचं नाही काय शासनाने? आणि त्यावेळेला ज्या वेळेला भाऊसाहेब आंधळकराच्या बायका पोरासहित तुला माझ्यावर रेड करता आली, वाणी मी असताना तू वाणी असताना, त्यावेळेला गुदगुल्या कशा होत होत्या तुला? RR पाटलानं त्या ठिकाणी भाषण उपळाई रोडला संतोष दादा केला होता की ह्या इन्स्पेक्टर, मी त्यावेळेला इन्स्पेक्टर होतो मार्केट कमिटीचा, राजाभाऊला विचारला, राजाभाऊ म्हणले त्यानं सगळं काय करायचं ते सगळी मतदार बिद्दार बोगस केलेलं आहे साहेब, आपल्याला त्यात यश येत नाही, विचारा समोर आहेत. मी 6 उमेदवार उभा केले, पहिल्यांदा चॅलेंज त्या सोपलला दिलं. पोलीस खात्यात मी इन्स्पेक्टर इकडे उमेदवार उभा करतोय. त्याने त्या RR पाटलांना सांगितलं त्या आंधळकरचं काय आहे ते मी बघतो. आणि त्यानंतर मे मध्ये माझ्यावरती 2012ला अँटी करप्शनची रेड झाली, तेव्हा तुला अचानकपणे पत्रकार परिषद घेऊ वाटली नाही. तुझा मी कुणी नव्हतो. काल कशी नस दबली तुझी, आता त्यावेळेला तुझी नस कशी दबली गेली आणि आता मात्र. आणि विशेष म्हणजे बाब मी जास्त बोलणार नाही, परंतु त्या ठिकाणी जे कुणी तक्रार केली यांच्या विरोधामध्ये, जीवन दत्त ॲडव्होकेट जीवन दत्त आरगडे, मला माननीय राजेंद्र राऊत यांच्या विरोधामध्ये तक्रार करायला लावणारा कोण? दिलीप सोपाल.
वकील देणारा कोण? दिलीप सोपाल. त्याचे पैसे देणारा कोण? दिलीप सोपाल. आणि ते 700 कोटीची, माझ्यामुळे भाऊला भरपूर त्रास झाला असेल, 700 कोटीची इन्क्वायरी जबरदस्ती कुठलेही काय पेपर्स आणून आम्हाला दिले. त्या ठिकाणी कोर्टामध्ये आम्ही गेलो, मी सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये काही पत्र ही घेतल्या आणि पत्रकार परिषदा, परंतु भाऊचं मन मोठं आहे, एवढा त्रास सहन म्हणजे दुधाचं दूध पाणी झाला. आणि भाऊ माझ्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीमध्ये मी केलेल्या 700 कोटीच्या तक्रारीमध्ये निष्कलंक मुक्त झाले. त्यानंतर दुसरी तक्रार केली गेली होती, जीवन दत्ता अरगडे आमच्या बरोबर होते वकील साहेब, त्यांनी केली नागेश अक्कलकोटेवर जी तक्रार आहे, नागेश अण्णाला जी तक्रार केलेली आहे, दिलीप सोपलवरती सुद्धा तक्रार त्याने केलेली आहे, त्याचे 3 जबाब या ठिकाणी अँटी करप्शनला झालेले आहेत या सोलापूरच्या. मी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, या कारवाईमध्ये तिळमात्र सुद्धा राजेंद्र राऊत यांचा हात नाही, कारण ते विकास रत्न आहे, त्यांना बाकीच्याची गरज नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी तुमच्यावरती सुद्धा या ठिकाणी त्यांनी तक्रार जी केलेली आहे, आज काय पाहिजे तुमच्यावरती सुद्धा कदाचित मतदान करताना किंवा निकाल लागायच्या आधी सोपल साहेब तुमच्यावरती नागेश अण्णासारखा गुन्हा दाखल झाला तर काय आश्चर्य समजू नका, कारण जो तक्रारदार आहे तोच बाजूला बसतो तुमच्या इथं. ज्या ठिकाणी तक्रार आहे, जो तक्रार करतोय तो तुम्ही मांडीला मांडी लावून जर पत्रकार परिषद घेत असाल आणि आरोप फक्त केवळ मतदारांना भ्रमित करण्यासाठी, याच्या पायाखालची वाळू सरलेली आहे, याला माहिती आहे, अरे 9वी वेळ आहे तुझी, आता तरी कुणाला ती काय कारभार सोपना, कधी सोपणार? घरी सुद्धा आपला संसार पोराला आपण देतो, परंतु तू 9वी म्हणजे 45 वर्ष झाली यार, तू चालला कुठं जायचा तिकडे, पण तू किती दिवस आता हे करत बसणार? वाईट नाही बोलत मी, काय पेटला प्रकाश दिवट्या मशालीचा म्हणताय तुम्ही सांगा. आई जगदंबेचे त्यांच्या नेते आहेत अंधारेताई, काय म्हणतात? चालायचं पायात चप्पल महिलानो तुम्ही एक मतदान महाविकास आघाडीला दिलं नाही पाहिजे, या सोपलाला दिलं नाही पाहिजे. त्यांच्या नेत्या काय म्हणतात की महिला जर पायात चप्पल घालत नाही, उपवास आहे, तर ती म्हणते काय नाही माझी आई काय गादीवर बसली. अशा तऱ्हेनं तुळजा भवानीची येडाईची ही विटंबना काय म्हणतात त्याला, त्या ठिकाणी बदनामी करतात. अशा लोकांना तुम्ही मतदान देणार का? आणि एक तुम्हाला सांगतो, वंदनीय पूजनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे, तुम्ही व्हिडिओ ऐकला असेल तो, की दिलीप सोपलांनी सँडविचची शपथ घेतली, सँडविचची शपथ घेऊन त्या ठिकाणी बेईमानी केली. म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं, या बार्शीची पवित्र भूमीमधली जी धूळ आहे ती सुद्धा इमानदार आहे, पण हा सोपल बेईमान आहे, याला ही धूळ चारा, हे बाळासाहेबाचे आदेश आहेत. आणि त्यामुळे त्यामुळं या ठिकाणी पहिल्या मशीनवरती 3 नंबरचं बटन आहे, 3 नंबरला भाऊचं या ठिकाणी धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. त्या पुढचं बटन दाबून आपल्याला राजाभाऊ राऊत यांना प्रचंड मतानं विजयी करायचं आहे. एकनाथजी शिंदे साहेब लाडकी बहीण योजना 2100 होतील, अमकं होतील, 87,000 महिलांना त्या ठिकाणी काय लाडक्या बहीणचे पैसे आले. माझ्या माय माऊली भगिनी स्वतःच्या मुलासहित कुटुंबासहित उभ्या राहिल्या. काय ह्याचे दानादान या स्वप्नाची करायची आहे. ह्याला आता काय बसवला खाली, कायमचाच घरी बसणार आहे. एवढंच करायचं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय संतोषदादा निंबाळकर यांना मी विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावे.
आपले नेते आदरणीय राजभाऊ आंधळकर साहेब, अरुण भाऊ, अनिल काका, रेणके आप्पा, रमेश अण्णा, केशव बापू, स्टेजवरील सर्व नेते मंडळी, वैराग आणि वैराग भागातून आलेले सर्व ज्येष्ठ आणि तरुण बांधवांनो, आज विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपले नेते राजभाऊ हे उभं आहेत आणि त्यांची चिन्ह धनुष्यबाण आहे. वास्तविक पाहता ही निवडणूक तुमच्या आमच्या वैराग आणि वैराग भागासाठी फार महत्त्वाची आणि आपल्या पुढील पिढीतील भविष्याची ही निवडणूक आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले असताना त्या ठिकाणी आपण सभेला हजर होता. या वैराग आणि वैराग भागामधून नानांनी पहिल्यांदा शेतकरी कामगार पक्षाचं काम केलं. आज आपल्याला रमेश अण्णांनी सांगितलं, रमेश अण्णा तुम्ही त्यावेळेस त्यांच्या पार्टीत होते. वैराग तालुका न करू द्यायचं पाप या माणसाने केलं. नानांनी शेतकरी कामगार पक्ष सोडून दिला आणि वैराग तालुक्यासाठी आपण प्रवेश केला. परंतु ह्या सर्व गोष्टी तिथं आपण सांगितल्या. आज वैराग तालुक्याचा प्रश्न त्या दिवशी राजाभाऊंनी मुख्यमंत्री साहेबाला सांगितला. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की ज्यावेळेस वैराग तालुका महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस तालुका निर्मिती होईल त्यावेळेस पहिल्यांदा काय असेल तर वैराग तालुका केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द त्या ठिकाणी दिला. MIDCचा प्रश्न राजाभाऊंनी त्या ठिकाणी मांडला. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की गाडीत बसल्या बसल्या मी तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही.
रस्तापूरच्या माळावरच्या पाण्याचा प्रश्न नानांनी घेतला होता, तीही राजाभाऊनी त्यावेळेस तिथं काम सुरू केलंय. महत्त्वाचं म्हणजे आपल्या वैराग आणि वैराग भागासाठी संतनाथ सहकारी साखर कारखाना चालू करणं फार मोठं गरजेचं आहे. कारण इतर व्यापारी, सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी कारखाना बंद असल्यामुळं या 10-12 वर्षामध्ये आपला व्यवहार व्यवस्थित नाही. आपला सर्वसामान्य माणसाला, तरुण बांधवाला कुठल्याही प्रकारची आर्थिक व्यवस्था नाही. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आजपर्यंत आपल्या पिढी बर्बाद झाली, परंतु आपल्या नंतरची पिढी बर्बाद होऊ द्यायची नसेल तर राजाभाऊ आमदार झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, ही मनात खुणगाट आपण मानली पाहिजे. कारण गेल्या 30-25 वर्षापासून रेणुका आप्पा लिंगायत आपल्या लिंगायत समाजाला नुसतं गुंगवत गुंगवत गेले, परंतु लिंगायत समाजाच्या मन्मथ स्वामी मठाला राजाभाऊला शब्द टाकला समाजाने आणि त्या ठिकाणी मन्मथ स्वामीच्या मठाला लिंगायत समाजाला आता तिथं काम सुरू केलं. लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा विषय आप्पा निश्चितपणे लिंगायत स्मशानभूमी असेल, पंढरपूर रस्ता असेल, या दोन्ही ठिकाणचा आपण रस्ते केल्याशिवाय राजाभाऊ करून राहणार नाही. बुद्ध स्वामीचंही शेड चालू आहे आणि आपल्या अण्णाभाऊ साठे नगरला पप्पू बुद्धविहारलाही राजाभाऊनी त्या ठिकाणी 35 लाख रुपये निधी दिले. मला सांगा, सर्व समाजाला सांभाळून नेणारा माणूस, सर्वसामान्य माणसासाठी आपलं आयुष्य वेचणारा माणूस, या माणसाला आपण निवडून द्यायचं नाही तर निवडून कोणाला द्यायचं? मी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती करतो, मी आपल्या सगळ्यांसमोर नतमस्तक होतो, कारण वैराग आणि वैराग भागातून असल्या जितका लीड द्यायचा की परत तडप या विरोधकांनी केली नाही पाहिजे, इतका लीड द्यायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. कारण राजाभाऊ ही तुमच्या प्रेमापोटी मारलेली माणसं आहेत. निवडणूक ही कार्यकर्त्यांनी मतदारांनी हातात घेतलेली आहे. जेव्हापासून आचारसंहिता लागली भाऊ, तेव्हापासून हा प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक मतदार हे तुमच्यासाठी जीवाचं रान करून आणि रक्ताचं पाणी करून पळतंय. हे जी जाण तुम्हाला आहे, प्रत्येकाचा आशीर्वाद तुम्हाला आहे, प्रत्येकाचे सहकार्य तुम्हाला आहे, प्रत्येकाचं आशीर्वाद तुम्हाला निश्चितपणा लागणार नाही. परंतु एक शब्द भाऊ आम्ही तुम्हाला देतो की आम्ही तुमच्यासाठी नानांसारखं प्रेम केलंय, तुम्ही आमच्यावर नानांसारखं प्रेम करता, आम्ही तुम्हाला नानांच्या रूपात या ठिकाणी आपण बघतो. त्याच्यामुळे या भागातून आम्ही मतदान तुम्हाला देणार म्हणजे नाना उभा राहत असं समजून आम्ही प्रत्येकजण काम करतोय, ही लांब लक्षात ठेवा.
कारण तालुका निर्मितीचा प्रश्न तुम्ही निश्चितपणानं मिटवणार आहे, कारखान्याचा प्रश्न तुम्ही निश्चितपणानं मिटवणार आहे, MIDCचा प्रश्न निश्चितपणानं मिटवणार आहे. या वैराग आणि वैराग भागाचं कल्याण केल्याशिवाय आपण राहायचं नाही हा शब्द मी आम्हाला देतो. आणि आपल्या सर्वांना एक माझी हात जोडून विनंती आहे, बहुला बोलायचं आहे, बराच वेळ झालेला आहे. आंधळकर साहेब भरपूर वेळ बोलले आहेत, आंधळकर साहेबांमुळे सगळं ओके झालाय कार्यक्रम, त्याच्यामुळं काय अडचण नाही. मला सांगा की आपण या स्टेजवर बसल्यावर आंधळकर साहेब असतील, रमेश अण्णा असतील, अरुण भाऊ असतील, रेणके आप्पा असतील, या सगळ्यांनीही तिकडचा कारभार बघितला, त्या कारभाराला कंटाळून या ठिकाणी आले, राजाभाऊचं नेतृत्व मान्य केलं. सर्वसामान्य माणसाला, सगळ्या समाजाला, सर्वांना सांभाळून नेणारा म्हणजे आपला नेता आहे. या नेत्याची मान निश्चितपणानं राजाभाऊ तुम्हाला, राजाभाऊला शब्द देऊ का सगळ्याच्या वतीनं? हात वर करून सांगा, हात वर करून जरा मोठ्यानं वरडून सांगा जरा. भाऊ, ही प्रेम वैराग आणि वैराग भाग तुम्हाला देत आहे आणि निश्चितपणानं सांगतो बापू, सुधीर बापू, तुमच्या उत्तर बार्शी तालुक्यापेक्षा जर नाही वैराग आणि वैराग भागानं लीड नाही दिला तर आम्ही बी वैराग भागाचं नाव सांगणार नाही, हा शब्द या सर्वसामान्य माणसाच्या देतो. कारण ही शब्द जी राजभाऊला दिलाय ती तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर, तुमच्या सगळ्याच्या सहकार्यावर आणि तुमच्या सगळ्याच्या जीवावर हा शब्द दिलाय. आणि निश्चितपणानं उद्याच्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून राजभाऊला आपण आमदार करू आणि जे आपल्या मागण्या महत्त्वाच्या आहेत त्या मागण्या निश्चितपणानं राजभाऊ पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. जिथं जाईल तिथं राजभाऊ पाणीच काढतेत. मुख्यमंत्री असताना सुद्धा मुख्यमंत्र्याची बी सभा आपण बघितली, त्याच्यामुळं निश्चितपणानं आपण सर्वजण राजभाऊला सहकार्य करा, आशीर्वाद द्या आणि राजभाऊच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहा. राजभाऊ निश्चितपणानं आम्ही वैराग आणि वैराग भागातून लीड दिल्याशिवाय राहणार नाही एवढा शब्द आपल्याला देतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या कार्यक्रमामध्ये संतोष बिरगे यांनी राजाभाऊला पाठिंबा देऊन इकडे प्रवेश केलेला आहे, त्यांचा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर मस्जिद बेग व बेग फॅमिली यांनीही पाठिंबा दिलेला आहे, त्यांचाही इथं सन्मान होईल. त्याचबरोबर धामणगावमधील बऱ्याच तरुण कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. लखन हंडेवे, सागर डोळसे, अण्णा मस्के, अजय डोळसे, प्रशांत मस्के, सुमित डोळसे, गणेश डोळसे, शेखर कोळी, सदर वाघमारे पप्पू डोळसे या तरुणांनी धामणगावमधून पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि हा आता राजाभाऊचं भाषण सुरू होण्यापूर्वी फटाकडे आदली कुठलीही वाजणार नाही, त्याच्यामध्ये वेळ जातोय. सर्व फटाकडे आदली वाजवणाऱ्याला माझी विनंती आहे की अजिबात कुठलीही फटाकडे आदली वाजणार नाही. यानंतर सर्वांचे लाडके नेते आदरणीय राजाभाऊ राऊत यांना मी विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावे. सर्व या सभेमध्ये आता एक मेसेज आलेला आहे की आदरणीय नाना राऊत आणि आपल्या महिला सुनीता जाधव या महिला राजाभाऊच्या प्रचारार्थ सुभाषनगर भागामधून आपली पदयात्रा काढत होत्या, प्रचार फेरी होती. त्या प्रचार फेरीमध्ये तिकडच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केलेला आहे, आपल्या काही महिलांची डोकी फुटलेलं आहे. आपल्याला व्हिडिओवरती, आपल्या सोशल मीडियावरती, सगळ्या सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळेल. आणि मग ठरवा कुणाची दादागिरी आहे आणि कोण कशा खोड्या करतंय हे आपल्याला सगळं स्पष्ट चित्र झालेलं आहे. त्याची व्हिडिओ क्लिप स्क्रीनवर दाखवले जाईल, सगळ्यांनी ती 2 मिनिटं बघावी.
मी बोलणार आहे सांगायचं. बघितलं का आता हे कसल्या खोड्या करते, महिला भगिनीला सुद्धा दगड घालायला लागले आणि दुसऱ्याच्या नावानं वरडते आहेत, दहशत दहशत आहे. आता तुम्ही जर सगळ्या गोरगरीब सर्वसामान्यावर अत्याचार करणार असेल तर तुमची आरती ओवाळू का रोज मी आता?
आज या ठिकाणी आपल्या वैरागमधील या विजयी सभेच्या निमित्तानं व्यासपीठावरती <clears throat> उपस्थित या भागाचे नेते दादा, माजी नगराध्यक्ष अण्णा आंधळकर साहेब, अरुण भाऊ डिसले काका, त्याचबरोबर सुधीर बापू दादा, सर्व बस काय एवढीच, दिलीप शेठ आणि सगळी आप्पा वगैरे सगळी सगळी पदाधिकारी, समोर बसलेली सगळी वडीलधारी मंडळी, <clears throat> तरुण मित्र बांधवांनो, आज या ठिकाणी आज 16 तारीख आहे. उद्या आज जशी विजयी सभा आपण वैरागला घेतलेली आहे तशीच उद्या बार्शीला <clears throat> Gandhi पुतळ्याजवळ विजय सभा होते. त्यानंतर 18 तारखेला भव्य अशी रॅली छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळापासून निघणार आहे. तर सुरुवातीलाच मी विनंती करतो, आपण सगळ्यांनी या <clears throat> उद्याच्या सभेला आणि रॅलीला पण उपस्थित राहावं ही माझी सगळ्याला नम्रतेची विनंती आहे बांधवांनो. कारण आज आपण गेली 2 महिने झालं सातत्यानं प्रचार करत असताना आता उद्या माझं एक शेवटचं गाव राहिलंय यावली. हे गाव झाल्यानंतर माझा 100% या बार्शी तालुक्यातला दौरा पूर्ण होतोय. सगळी गावं पूर्ण केलेली आहेत. सगळ्या गावामध्ये अत्यंत चांगलं बांधवांनो आनंदाचं वातावरण आहे. कुठं चुकून 10-12 गावं मायनस गेली तर चुकून, नाहीतर जवळपास 125 गावामध्ये आपल्याला मताधिक्य मिळतंय. त्यामुळे आपण कुठलीही काळजी करण्याचं कारण. फक्त आता एवढंच विनंती आहे की सर्वांनी ही जे आपण सर्व मेहनत केलेली आहे ते अत्यंत या 3 दिवसामध्ये 17, 18, 19 आणि 20 तारखेच्या 5 वाजेपर्यंत मतपेटीपर्यंत आपण या ठिकाणी हे सगळं आपण सगळं जमा केलेलं त्या मतपेटीपर्यंत पोच करायचं आहे. एवढी काळजी मात्र आपण तुम्ही सगळ्यांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे.